Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खड्डा तालीमतर्फे श्री शिवछत्रपतीच्या आणि प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती तयार करण्याचे काम वेगात. खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळातर्फे श्री शिवजयंतीनिमित्त श्री शिवछत्रपतीच्या मूर्ती तयार करण्याचे काम वेगात सुरू आहे. पुढील आठवड्यात या मूर्तीचे वाटप श्री शिवजयंती मंडळांना होणार आहे. खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठ एकावन्न मूर्तीचे वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रभू श्रीरामचंद्राच्या एकावन्न मूर्तीचे देखील वाटप होणार आहे. याकरिता मंडळाने नोंदणी करावी असे आवाहन खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाचे प्रमुख शिवकुमार कामाटी आणि उत्सव अध्यक्ष जगन्नाथ काळे यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी खड्डा तालीमच्या वतीने शिवमूर्तीचं वाटप करण्यात येत आहे. तसेच प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं वाटप पण करण्यात येत आहे.
ओके.
धर्मवीर सुनीलभाऊ कामाटी यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम होणार आहे.
ओके.
हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सयाजीराव गुजर यांच्या शुभ हस्ते मूर्ती वाटप करण्यात येणार आहे.